बदलापूर शहरामध्ये जगातील सर्वात पहिले डोळ्यांचे रिसर्च सेंटर तयार करण्यात येणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते साकिब गोरे यांनी दिली आहे. आज सात एप्रिल रोजी बदलापूर पूर्व कात्रप पनवेल हायवेलगत या रिसर्च सेंटरचा भूमिपूजन सोहळा संपन्न होणार आहे. रोमन डिझाईनमधील सुमारे त्रेचाळीस हजार स्क्वेअर फूट क्षेत्रात हे भव्य दिव्य रिसर्च सेंटर उभारण्यात येणार आहे. यामध्ये मोतीबिंदू जनजागृती अभियान राबवून मोतीबिंदूमुळे आयुष्यात येणाऱ्या संभाव्य धोक्याची माहिती देण्यात येणार असून याबाबत विविध प्रयोग करण्यात येणार आहेत. या ठिकाणी मिनी थिएटर, संग्रहालय, कॉल सेंटर, हॉटेल अशा प्रकारच्या विविध सुविधा मोतीबिंदू रुग्णांसाठी उपलब्ध करून मिळणार आहेत. विजन फ्रेंड म्हणून परिचित असलेले साकिब गोरे यांनी मागील बत्तीस वर्षांपासून छप्पन हजार मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच वीस लाख नागरिकांची नेत्र तपासणी मोफत करून दिली आहे. यामध्ये काम करत असताना मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यासाठी विविध अडचणी येत असल्याने अशा रुग्णांसाठी रिसर्च सेंटर असणे आवश्यक असल्याचे साकिब गोरे यांनी म्हटले आहे. या निमित्ताने बदलापूर शहरात जगातील सर्वात मोठा डोळा आणि सर्वात मोठा चष्मा तयार करण्याची आपली संकल्पना असून जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने होणाऱ्या या भूमिपूजन सोहळ्यात नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेण्याचे आवाहन साकिब गोरे यांनी केले आहे.
बत्तीस वर्ष मी सातत्यानं काम केला. बत्तीस वर्षामध्ये वीस लाख दृष्टीदोष नागरिकांची नेत्र तपासणी केली, पंधरा लाख मोफत चष्मे दिले आणि छप्पन्न हजार मोतीबिंदू शस्त्रक्रिया केले. न कोणता एन जी ओ आहे, न कोणती संस्था आहे, न कोणत्या मोठ्या व्यापाऱ्याकडून पैसे घेतले. हे करीत असताना काही उणीवांना मी समोर गेलो आणि सातत्याने ते प्रश्न मला छलत होते, तर त्यांचा मी उत्तर शोधण्याच्या प्रयत्नात होतो. मी विचार केला की डब्ल्यू एच ओही काम करतो आहे, I P बीही काम करते आणि भारतही काम करतो आहे. पण मला बोलायला अभिमान वाटतो आहे का डब्ल्यू एच ओ आणि I P बीपेक्षा मोठा निर्णय भारत सरकारने एकोणीसशे शहात्तरला घेतला होता, मोतीबिंदू मोफत शस्त्रक्रिया, आणि पूर्ण भारतात ते त्यांनी लागू केला आणि त्याच्यात ते उत्तीर्णही झाले. पण मी विचार करायचो, जर मोफत शस्त्रक्रियेचे जनक आपण आहोत आणि भारताने सुरुवात केलेली आहे, तर सर्वात मोठा डोळा टेक्सास अमेरिकेत का आणि सर्वात मोठा चष्मा नेदरलँडमध्ये का? तर त्याचं उत्तर शोधताना मी हे विचार केला का आम्ही जनक आहोत, आम्ही जर मोफत मितू मोतीबिंदू शस्त्रक्रिया जगात सुरू केली आणि तीन हजार वर्ष आधी वेदमध्येही काही असे हे भे सिम्पटम्स भेटतात का पहिली रिटर्न शस्त्रक्रिया जी मोतीबिंदूची झाली आहे ती भारतामध्ये झालेली आहे. तर मी असा विचार केला का आम्ही जनक असताना मोठा डोळाही जगातला सर्वात मोठा डोळा मोतीबिंदूचा बदलापूरला पाहिजे आणि जगातला सर्वात मोठा चष्माही बदलापूरला पाहिजे. तर जागतिक आरोग्य दिनानिमित्त सात तारखेला आम्ही ते काम सुरू करत आहोत. पुढच्या वर्षी ज्यावेळी तुम्ही सर्च कराल का जगातला सर्वात मोठा डोळा कुठे, तर भारत येईल. जगातला सर्वात मोठा चष्मा कुठे, तर भारत येणार, टेक्सास आणि नेदरलँड येणार नाही. आणि अजून एक बदलापूरकरांसाठी, भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट, सोशल रिसर्च आणि एक्सपिरियन्स सेंटर अजून डोळ्याच्या बाबतीत जगात कुठेच नाही आहे. पहिला अद्ययावत सोशल रिसर्च आणि एक्सपिरियन्स सेंटर आणि स्वयंचालित पद्धतीने मी इथे बनवतोय. त्याचाही काम सुरू होतो आहे आरोग्य दिनानिमित्त सात तारखेला. या यासाठी मी दीड एकर जागा दिलेली आहे आणि बावन्न हजार स्क्वेअर फूट क्षेत्रामध्ये तो काम होत आहे. हे आमच्यासाठी बदलापूरसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि आम्ही एक अफोर्डेबल चष्मा, कमी दरात चष्मा, जगातला सर्वात स्वस्त चष्मा हा बदलापूरला भेटतोय, फक्त नऊ रुपयात चष्मा. आणि डॉलरमध्ये जर त्याची किंमत काढली तर शून्य पॉईंट शून्य वन वन डॉलर येतोय. हे लोकांना गरजेचं आहे. चष्मा हे फॅशन नाही आहे, चष्मा ही तुमची गरज आहे. आणि गरजची काही लोकांना सवय पडावी. जे लोक गरजू आहेत पण ते चष्मा घेऊ शकत नाही आहे. एक मनुष्य पंधराशेचा चष्मा घेतोय, एक मनुष्य बाराशेचा चष्मा घेतोय, तोच चष्मा जर त्याला नऊ रुपयापासून तीनशे रुपयापर्यंत भेटायला लागला तर तो पण चष्मा घेईल. म्हणून आम्ही अफोर्डेबल चष्मा जगातील सर्व एक बदलाव लाएंगे, बदलापूर से लाएंगे, दृष्टीदोष पर मात करेंगे, बदलापूर से करेंगे. बदलापूर कराओ, इतिहास तुम्ही रचणार आहात. हा माझा एकट्याचा काम नाही. एक वर्षात आज काम सुरू होतंय सात तारखेला दोन हजार पंचवीस सात एप्रिलला हा काम सुरू होईल. आणि पूर्ण बदलापूर नाही, हा एक जगामध्ये आम्ही नमुना बनवतोय. लोक काम करतात, संस्था आहेत, एन जी ओ आहेत, प्रत्येक माणूस काम करतो, पण एक निस्वार्थ काम आहे. सेवा ही निस्वार्थ असली पाहिजे. कोणती संस्था संस्था नाही आहे, कोणती एन जी ओ नाही आहे, कोणत्या मोठ्या बिझनेसमॅनकडून पैसे नाही घेतले. आणि हे काम करतोय कोण? एक असा भारतीय नागरिक आहे ज्याने आपल्या आयुष्याची सुरुवात हमालीने केलेली आहे. आणि ते हमालीने करताना तो कष्ट करायला लागला आणि सेवा क्षेत्रात आला आणि या लोकांचा गरजूंचा त्याला आशीर्वाद लागला आणि आज तो हे करू शकला. आशीर्वाद काय करू शकतो याचा ज्वलंत उदाहरण हा सोशल सेंटर आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.